लक्ष्मीनिवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की सिंचना तिचे दागिने घेऊन सोनाराकडे गेलेली असते. तिथे तिला कळालेलं आहे की हे सर्व दागिने फेक आहेत, बेंटेक्सचे आहेत. त्यामुळे ती प्रचंड चिडलेली असते. ती रागारागात घरी येते आणि सगळ्यांना बोलावते आणि ओरडून विचारते की माझे दागिने घरातल्याच कोणीतरी चोरलेले आहेत. आणि ती विनावर संशय घेते, वहिनी तुम्ही गरीब घरातले आहात, मोठ्या घरातली आहे, तुम्ही माझ्या दागिन्यांवर जळत होतात, तुम्ही मला दागिने मागायचे होते, मी तुम्हाला ते दिले असते, तुम्ही माझे दागिने का चोरले? ऐकून वीणाला प्रचंड धक्का बसतो आणि दोघींमध्ये खूप मोठं कडाक्याचं भांडण सुरू होतं. लक्ष्मी त्या दोघींचं भांडण सोडवण्याचा प्रयत्न करते, पण दोघी पण ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतात. तेवढ्यात लक्ष्मी गिरीशला बोलवते, संतोषला सुद्धा बोलवते. दोघंजण मिळून आपापल्या बायकांना समजवण्याचा प्रयत्न करतात आणि रूममध्ये घेऊन जातात. रूममध्ये गेल्यावर सिंचनाला सोनाराकडून एक व्हिडिओ आलेला असतो, ज्यामध्ये स्पष्ट दिसत असतं की हरीशनेच सिंचनाचे दागिने तिथं नेऊन विकलेले आहेत. हे जेव्हा सिंचना पाहते तेव्हा तिचा हरीशवरचा विश्वास उडून जातो आणि ती हरीशचं तोंड फोडते आणि त्याला म्हणते की मी आता इथे एक क्षणही राहू शकत नाही, तू माझ्याबरोबर विश्वासघात केलेला आहेस. ती बॅग भरून बाहेर येते आणि हे सर्व लक्ष्मीला सांगते. हे ऐकून लक्ष्मीला चक्कर येते, ती प्रचंड घाबरलेली असते. ती सिंचनाला विनंती करते की तिने घर सोडून जाण्याचा निर्णय बदलावा, पण सिंचना ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. ती घरातल्यांना काहीही सांगत नाही की हरीशने माझे दागिने चोरलेले आहेत. याबद्दल ती काहीही न बोलताच अचानक माहेरी निघून जाते. तिथे गेल्यावर सगळ्यांना आश्चर्य वाटतं की सिंचना माहेरी कशी आलेली आहे. इकडे भावना आनंदीला जयंत आणि जान्हवी घेऊन गेलेले असतात. तिथे जान्हवी जयंतला रिक्वेस्ट करते की मी आज भावनाताईबरोबर तिच्या रूममध्ये झोपते आणि याचा प्रचंड राग जयंतला आलेला असतो की आज पुन्हा जान्हवीने माझ्या आणि भावनाताईमध्ये भावनाताईची निवड केलेली आहे. काय जयंत आता भावनाला काहीतरी दुखापत करणार हे मात्र निश्चित. आपल्याला येणाऱ्या भागामध्ये हे सर्व पाहायला मिळेल.